36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील गारखेडा आणि गवंडगाव परिसरात 11 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालत तब्बल 3 ते 4 ठिकाणी चोरी करून पोबारा केलाय. त्यामुळे येवला तालुका पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. गारखेडा येथील हरिश्चंद्र खंडू खैरनार हे सध्या कौटखेडा शिवारात कौटखेडा अंदरसूल रोडलगत आपल्या शेतात राहतात. दररोजच्या प्रमाणे ते घरात झोपलेले असताना अंदाजे रात्रीच्या 2 ते 3 वाजेच्या दरम्यान बाजूच्या खोलीचे दरवाजा खोलून चोरट्यांनी घरातील कपाट, शोकेस इत्यादी दरवाजे तोडून तसेच घरातील पेटी उचलून घरापासून 1000 फुटावर नेऊन अस्ताव्यस्त केली आणि त्यातील 6 ते 7 तोळे सोने तसेच 50,000 रुपये रोख रक्कम चोरून पोबारा केला. निवृत्ती रघुनाथ खैरनार राहणार गारखेडा हे बाहेर झोपलेले असताना त्यांचा अंदाजे 15,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेलाय. संजय ताराचंद साळुंखे यांच्या मुलाचा अंदाजे 20,000 रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेलाय. त्यामुळे परिसरात चोरट्यांची दहशत पसरली आहे. सदर घटनेची माहिती येवला पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तेथील बाबींची बारकाईने निरीक्षण केले. त्यावेळी त्यांना काही संदिग्ध बाबी आढळून आल्यामुळे त्यांनी आपल्या वरिष्ठांना कळवलं. या घटनेची दखल घेत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी पाचारण केले. यावेळी फिंगरप्रिंट एक्सपर्ट पोलीस शिपाई KP Vaishnav, police Naik Shri Gangurde आणि पोलीस कॉन्स्टेबल HS माळी यांनी घटनास्थळी धाव घेऊन तेथील बारकाईने निरीक्षण करून त्या ठिकाणचे काही फिंगरप्रिंट नमुने ताब्यात घेतले असून पुढील तपास नव्यानेच रुजू झालेले नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सोहेल शेख यांच्या सूचनेनुसार आणि येवला तालुका पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली API Shri Kote, PSI Shri Bahir, PSI Shri Pawar, PSI Shri Khedkar, police हवालदार श्री ठोंबरे, पोलीस हवालदार श्री ज्ञानेश्वर हेंबाडे, पोलीस शिपाई आबा पिसाळ, पोलीस शिपाई बनकर, पोलीस शिपाई श्री बागुल हे करत आहेत.
साधारणतः किती वाजता चोरी झाली तुमची?
2 वाजायच्या पुढून.
आणि काय तुमचं काय काय चोरीच गेलेलं आहे?
चोरी हेच सगळे कपडे डबे उचकवले आणि दागिने होते.
दागिने किती होते?
दागिने होते 7-7.5 तोळे.
7-7.5 तोळे. आणि काही पैसे वगैरे गेले का?
पैसे होते ना, गेले.
किती?
होते 50,000.
50,000 रुपये होते.
ते द्यायचे होते पाहुण्याला, त्याच्यामुळे आणायला होते काढून.
हां हां.
तेच त्यांनी लक्ष द्यायचं बा, चक्कर मारायची रात्रीच्या वेळेस. गवंडगाव अंदरसूल रोडला, कौटखेडा, बारामूर रोडला असे दोन तूप जरी मारले तर मग ते होईल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.